सगळ्यात आधी सांगते की हा सिनेमा जेव्हा प्रसादनी मला गोष्ट सांगितली तेव्हा मी त्याला निम्म्या, म्हणजे आपल्याला कधी कधी अशी अधीर होतो ना आपण की हो हो मला तुझ्याबरोबर काम करायचंय, हो हो पूर्ण नको सांगूस.
हं.
कारण प्रसाद हा माझा अत्यंत आवडता दिग्दर्शक आहे. म्हणजे ज्याच्याबरोबर ज्याचं काम बघायला मला आवडतं दिग्दर्शक म्हणून, ॲक्टर म्हणून तर तो आपल्या सगळ्यांनाच आवडतो, गायक म्हणूनही आवडतो, पण दिग्दर्शक म्हणून ज्याचं काम मला पुन्हा पुन्हा बघायला आवडेल अशापैकी तो एक आहे.
हं.
त्यामुळे प्रसाद काहीतरी नवीन सिनेमा करतोय आणि तो आणि कधी कधी तो गोष्टही सांगतो की ना माझ्या मनात आहे असं एक मी सिनेमा करणार आहे, तेव्हा प्रत्येक वेळेला असं नसतं की तू त्या सिनेमात असणार आहेस, हो की नाही, की एक मैत्रीण म्हणून पण आपण शेअर करत असतो. आणि मी पण तितकी अशी ग्रीडी नाहीये की सगळीकडे मला घ्या मला घ्या.
हं.
पण या वेळेला त्यांनी सांगितलं की तू आहेस आणि मी खूप थ्रिल्ड होते, कारण आम्ही खूप वर्षांनी एकत्र काम केलं दिग्दर्शक आणि कलाकार या नात्यानं.
वा. <chuckles> हं.
आणि त्यातही कास्टिंग ऐकल्यावर तर मीच उडाले, कारण तो म्हणाला की सुजीत स्वप्नील असणार आहे.
हं.
तर मला कधी म्हणजे कधी कधी माझ्यातही एक छोटीशी लेखिका आहे, पण माझी झेपच नाहीये तेवढी की मी असं काही इमॅजिन केलंय ज्याच्यात मी आणि स्वप्नील एकत्र असू.
<laughs> पण पण असं का?
तर नाही म्हणजे त्या मी चित्रपटाच्या कथा लिहिल्या नाहीयेत, त्यामुळे आपण फक्त अशी स्वप्न बघू शकतो की असं काहीतरी घडावं.
हां. आ.
कारण आता किती दिवस स्वप्नीलसाठी टाळ्या वाजवायच्या आणि आपण <laughs> मी फक्त जेलस व्हायचं की अगं ती किती छान दिसते ना स्वप्नील बरोबर, याला काय अर्थ आहे. तर येस येस अशा सगळ्याच भावना होत्या मनामध्ये आणि मला डेफिनेटली त्याच्याबरोबर काम करायचं होतं.
किंवा असं रोमॅन्टिक गाणं मिळालं पाहिजे होतं.
मला अजूनही आठवतं एकदा ना मी आणि केदार शिंदे जिप्सीत, मला वाटतं अगबाई अरेच्चाचं काहीतरी काम होतं आमचं आणि आम्ही तिथनं बाहेर येत होतो. मग आम्ही अक्षरशः रस्त्यात क्रॉस झालो, फिल्मी शॉट होता तो, की मी आणि केदार तिकडे गेलो आणि स्वप्नील इकडे आला. आणि तू कुंकू लावलं होतंस त्या दिवशी, काहीतरी गणपतीचा सीझन असावा. आणि केदार असं सहजच म्हणाला, तुम्ही नाही ना काम केलं कधी एकत्र? तर मी अशी वळून वळून स्वप्नीलकडे बघत होते की नाही नाही केलं आम्ही काम एकत्र. तर त्यासाठी मी खूप आनंदात आहे की यापेक्षा सुंदर कथा आम्हाला दोघांना एकत्र काम करायला मिळू शकली नसती.
हं.
म्हणजे तू मगाशी जे म्हणालीस की लिहिलं गेलं पाहिजे चांगलं, तर ती ताकद मराठीमध्ये आहेच की फार छान कथा येतात.
हं.
त्यामुळे ही जितकी सुशीलाची गोष्ट आहे ना तितकीच सुजीतची गोष्ट आहे. तर मजा करायला म्हणजे आम्ही मला वाईट वाटलं शूटिंग संपलं त्या दिवशी की अरे यार आता ही मजा परत येणार नाही. त्यामुळे आज आम्ही खूप दिवसांनी असं कॅचअप केलंय की अरे परत एकत्र होतो आम्ही सगळेजण, कारण हे इतके एंटरटेनिंग आहेत दोघं जण की असं वाटतं की थांबा ना तो नंतर घेऊया शॉट, आधी तू किस्सा सांग. <laughs> इतकी मजा येते ऐकताना. आणि आम्ही सगळ्यांनीच खूप काम केलंय, खूप जणांबरोबर काम केलंय आणि आमच्या सगळ्यांमधला एक कॉमन मुद्दा असा आहे की आमचं आपल्या अ, मराठी इंडस्ट्रीवर नाटक, सिनेमा, वेब सिरीज सगळ्या प्रकारच्या आणि तंत्रज्ञ या सगळ्यांवर प्रचंड प्रेम आहे आणि त्यामुळे आम्ही तग धरून आहोत अजूनही.
हं.
त्यामुळे प्रत्येकाकडे काहीतरी काहीतरी असतं शेअर करण्यासारखं. काम केलेलं असतं, काहीतरी मजेदार घडलेलं असतं. तर अ, अशा आनंदात आम्ही शूटिंग केलं आणि आता त्याच जोशात आम्ही सिनेमा रिलीज करायला सज्ज आहोत.